माय नेम यू शर्वरी अँड आय एम अ जर्मन ट्रेनर माझं नाव शर्वरी आहे आणि मी जर्मन ट्रेनर आहे सो लेट सी सम बेसिक थिंग्स इन जर्मन बघूया कसं बेसिक स्ट्रक्चर जर्मनचं आहे काही फ्यू सेंटेन्सेस आपण बघणार आहोत जे तुम्ही जर्मनमध्ये इझिली बोलू शकता आणि काही ग्रीटिंग्स बघणार आहोत सो ॲज यू नो जर्मन स्क्रिप्टिंग इज सिमिलर टू इंग्लिश त्यामुळे इट इज व्हेरी इझी टू प्रोनाऊन्स तुम्ही फार इझिली प्रोनाऊन्स करू शकता आणि त्याच्यातलं एक गोष्ट चांगली आहे की आपल्या मराठी किंवा हिंदीला रिलेटेड काही ग्रॅमर पॅन आहे तो इट इज व्हेरी इझी फॉर यू टू अंडरस्टँड सो लेट सी वॉट आर द ग्रीटिंग्स इन जर्मन गुट इन टाक गुड डे यू कॅन यूज दिस वर्ड एनी टाईम इन अ डे तुम्ही कधीही यूज करू शकता इम्पॉर्टंट ॲज यू हॅव टू ग्रीट डेम इट इज व्हेरी इम्पॉर्टंट तुम्हाला त्यांना पहिले भेटला भेटला गुड इन टाक किंवा काहीतरी ग्री ग्रीटिंग म्हणायला पाहिजे गुट इन मॉर्गन गुड मॉर्निंग good evening so you can see this word from late uh, afternoon to late evening so from dupari parimbasun to me late evening paranta you can use this word good night good night choose choose bye but it is informal way to say bye of video you the urine. it is also bye but it is on the telephone okay so when you are having a conversation then

आता बघूया काही फोर टू फाईव्ह सेंटेन्सेस इन जर्मन सेल्फ इंट्रोडक्शन कसं करता येईल सो पहिलं सेंटेन्स आहे इश बीन शर्वरी आय ॲम शर्वनी माझं नाव शर्वली आहे और यू कॅन से इश हायजर शर्वरी माय नेम इश शर्वनी ठीक आहे इश कॉम आवस इंडियन आय एम फ्रॉम इंडिया मी इंडियामधून आलो आहे इश हून इन मुंबई आय स्टे इन मुंबई मी मुंबईमध्ये राहते इंग्लिश हिंदी मराठी आई एम बिशीन वाइट आई स्पीक इंग्लिश मराठी हिंदी एंड आई एम बिशिन लिटल बीट ऑफ जोमीन थोड़े फार जर्मी हे तुम्हारा तो चार इंट्रोडक्शन त लास्ट सेंटेंस है मै नो हॉबीज इज इन कुकिंग डांसिंग माइ हॉबीज आर कुकिंग एंड डांस सो लेट्स कीप लर्निंग न्यू वर्ड्स इन जोमिन टील द टाइम बाय चूस